महाशिवरात्री निमित्त फुलसौंदर मळा येथील रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाला प्रारंभ. धार्मिक आणि आरोग्यदायी उपक्रमातून जनसेवेची संधी. भगवान फुलसौंदर. जीवनात अध्यात्माला फार महत्त्व असून सुखशांतीसाठी भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह हा महत्त्वाचा भाग आहे. गेल्या 25 वर्षापासून वैष्णव मित्रमंडळाच्या वतीनं सातत्यानं शिवरात्रीनिमित्त या उपक्रमातून नागरिकांना याचा लाभ मिळवून देण्यात येतोय. नामवंत कीर्तनकार प्रवचनकारांच्या कीर्तनानं जीवनाला दिशा मिळत असल्यानं या सप्ताहामुळे मनुष्याच्या जीवनात आमूलाग्र असा सकारात्मक बदल घडतोय. त्याचबरोबर धार्मिक कार्याला सामाजिक कार्याची जोड देत विविध आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांचं आरोग्य अबाधित राखण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. धार्मिक आणि आरोग्यदायी उपक्रमातून जनसेवेची संधी आम्हाला गेल्या 25 वर्षापासून मिळत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आज या ठिकाणी
कलियुग आदरे जे दयापरी तैसा करी कुलक्षय भय देवी धर्मदाय मगान काही आहे पापा वाचून ये यमनियम थापती ये दैत्या सैराग हातनी मोने व्यभिचार घडते कुलस्त्रियाची उत्तमाधर्मी संचरती तैसे वर्णावर्ण करती तेज समवकरती जाती धर्मा तैसे तुहा या बरे पाहिले सैरा पाहुवे तैसे महापापे कुळे संचरती न करो नरकारे व कुलमाना कुलसैना धर्मते करो देशा दुःखते क्रोधक्रिया तव एका आणि घातका निर्दयी रामवता जाणे नसे देखे वंशरूपी समस्त यापरे होय पतित मग वंचिती समस्त सर्व पुरुषा नित्यानी क्रिया आणि नैमित्तिक क्रिया पारुपे एक कवनाचे अवदके कवनारूपी कडे सकल काय करती कैशनी निवटती दोन्ही तेही गोळाभासी तैसा नापासी गायू लागले कौशिकांत वेगे दिव्या ब्रह्म खोळावरी अस्त्रवेदे लवकरे ते कुलंगना वर्णन पारते भूतावंचिंदा धर्मा कुधर्मा शाश्वता दुष्टलोक धर्माना मनुष्याना साधना नरके संवास भवति मनुष्य अहो महत्पापं कर्तव्य सुतावय अगाध सुखलोभेन हन्तु स्वजनमृतता देवा अवधारी आणि एक येथे घडे महापातक.
महाशिवरात्रीचा महाउत्सव वैष्णव मित्र मंडळात या ठिकाणी साजरा होतोय. खरं म्हणजे आमचं आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की 25 वर्षापूर्वी सुरू केलेला हा महाशिवरात्रीचा उत्सव आज यांनी मोठं वटवृक्षात रूपांतर होत आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्या धर्मामध्ये दगडाच्या देवाला लोक पूजतात, परंतु आपले हे मंडळ दगडाच्या मूर्तीमध्ये सुद्धा पूजा करत आहे आणि जिवंत माणसाची सुद्धा सेवा करत आहे. गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी हे डोळ्यांचं शिबिर आमचे जालिंदर बुरुडे नेत्र हे घेत आहेत. म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून मंडळ ह्या पद्धतीने काम करत आहेत. एका बाजूला देवाचीही पूजा आहे आणि एका बाजूला माणसाचीही पूजा आहे. असं हे मंडळ गेल्या 25 वर्षापासून या नगर शहरात खूप चांगलं काम करत आहेत. यावर्षी सुद्धा खूप मोठे मोठे कीर्तनकार या ठिकाणी आलेले आहेत. समाधान महाराज शर्मा आहेत, त्याचप्रमाणे पठारे महाराज आहेत, रणदिवे बापू आहेत, त्याचप्रमाणे चाळक महाराज आहेत. खूप म्हणजे चांगले महाराज ज्ञानदानाचं काम या ठिकाणी करत आहेत. एखाद्या व्यक्तीचे एखाद्या वाक्यामुळं एखाद्याचं आयुष्य सुधरू शकतं. जशी शरीराला स्नानाची गरज आहे तशी मनाला सुद्धा ज्ञानाची गरज आहे आणि हे ज्ञान ह्या सप्ताह समितीकडून सर्व नगरकारांना देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करत आहोत. या कार्यक्रमाचा सगळ्यांनी सहभाग घ्यावा. गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी अन्नदानही होत आहे आणि मोठा यज्ञ या ठिकाणी चालू आहे. मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथून पुढच्या कार्यकाळात असाच कार्यक्रम चालू राहो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
तोरणी काही परिवारी डळवणी खाली पैशा तया संगती जे जे लोक वर्तती.
या रौप्यमहोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहाचं उद्घाटन प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांच्या हस्ते झालं. यावेळी भिंगार बँकेचे संचालक विष्णू फुलसौंदर, हरिभक्तपरायण बालयोगी अमोल महाराज, प्रल्हाद फुलसौंदर, भानुदास फुलसौंदर, दत्तात्रय फुलसौंदर, बाळासाहेब फुलसौंदर, चंद्रकांत फुलसौंदर, मच्छिंद्र फुलसौंदर, राजेंद्र फुलसौंदर, भास्करराव आव्हाड, एल के आव्हाड, अनिल ठोकळ, रघुनाथ केदार, सुनील राऊत, कारभारी सुपेकर, साहेबराव बोरुडे, गोरख चौधरी, शिवाजी मुळे, ॲडव्होकेट सुधीर बापना, सुनील फुलसौंदर, चंद्रकांत काळे, अनिल इवळे, गणेश फुलसौंदर, मनोज फुलसौंदर, ओंकार फुलसौंदर, शिरीष हांडे, भरत फुलसौंदर, सूरज फुलसौंदर, अविनाश फुलसौंदर, गणेश नन्नवरे, अवधूत फुलसौंदर, धनंजय फुलसौंदर, सचिन लगे, शुभम राऊत, युवराज लगे, पृथ्वीराज फुलसौंदर, महेश फुलसौंदर, कृष्णा फुलसौंदर, दीपक फुलसौंदर, हर्षद फुलसौंदर, ओम फुलसौंदर, सौरभ फुलसौंदर आणि जालिंदर बोरोडे उपस्थित होते. याप्रसंगी विष्णू फुलसौंदर म्हणाले, प्रत्येकजण आपापल्या दैनंदिनीत व्यस्त असताना काही वेळ हा स्वतःसाठी भगवंताच्या भक्तीत घालवण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह उपयुक्त ठरतोय. यामुळेच गेल्या 25 वर्षापासून सर्वांच्या सहकार्यानं हे अखंड कार्य सुरू आहे आणि भगवंताच्या कृपेनं हे कार्य असं सुरू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या सप्ताहातील विविध कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घेऊन आमचा उत्साह वाढवावा असं आवाहन त्यांनी केलं. प्रारंभी प्रतिमापूजन, ग्रंथपूजन, ध्वजपूजन, वीणापूजन, तुलसीपूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. या सप्ताहाला त्यानंतर प्रारंभ झाला. पारायण व्यासपीठ नेतृत्व अमोल महाराज जाधव हे करतायत. या सप्ताह काळात माऊली महाराज पठाडे, हरिभक्तपरायण हरिभाऊ बाळकृष्ण महाराज भोंदे, हरिभक्तपरायण मुक्ताबाई आणि शिवनीताई चाळक, हरिभक्तपरायण यशवंत महाराज थोरात, हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज रंधवे, हरिभक्तपरायण राधाकृष्ण महाराज अकोलकर, समाधान महाराज शर्मा, ज्ञानेश्वर महाराज रासकर आदींची कीर्तन सेवा घडणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाशिवरात्री उत्सव समिती आणि श्री वैष्णव मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Ahmednagar.